हाय गाय, तर मस्तपैकी दंडावर गेलो, एक कोंबडा कापला आणि त्याच्यानंतर घरी आलो तर आपण एक दुसरा पण एक कोंबडा कापला. तर आज स्पेशल म्हणजे मस्तपैकी दोन कोंबडे आहेत, तर यांचं आपण मस्तपैकी कालवण बनवू. आता मस्तपैकी तोडू आणि मस्तपैकी याची रेसिपी बनवू. तर चला आता कटिंग करून घेऊ. मस्तपैकी दोन कोंबडे साफ करून झालेत, तर मस्तपैकी कटिंग करून घेतो आणि मग रेसिपी बनवू आपण. चला, तर मस्तपैकी कटिंग करून झालेले आहेत दोन्ही पण कोंबडे. तर आता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करणार आहोत. तर आता स्वच्छ पाण्यात धुवून घेतो. आजची रेसिपी गावठी कोंबडा स्पेशल. तर धुवून घेऊया मस्तपैकी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कटिंग करून घेतलेली आहे आणि मिरची घेतली की नाही, मिरची पण आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची कटिंग करून घेतली. तर आता आपण याला शिजवून घेऊया. कांदा थोडासा तेल पण टाकलेलं आहे. तर आता मस्तपैकी कांदा येतो, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची पूर्णपणे शिजवून घेऊ आपण. तर एका साईडला कांदा टोमॅटो शिजवत ठेवला आहे आणि इकडं लसूण ठेचतोय. आला आणि लसूण पण टाकला आता, तो पण पूर्णपणे शिजवून घेऊया आपण. तर मस्तपैकी शिजून झालेला आहे आपला कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, आला. तर मस्तपैकी रेडी केलेला आहे आपण, पूर्णपणे शिजला आहे. तर कोदान जास्त आहे म्हणून तर थोडासा मीठ टाकतो, म्हणजे तो लवकर शिजतो कोदान. तर आता आपण टाकणार आहोत अख्खा मसाला, तो पण पूर्णपणे शिजवून घेऊ. काय व हाय. तर मानसी, आपण कोणते कोणते मसाले वापरणार आहोत?
आगरी कोळी मसाला, हळद, एव्हरेस्ट चिकन, हिंग, धना पावडर आणि गरम मसाला.
तर हे मसाले आपण सर्व आता वापरणार आहोत. तर पूर्णपणे जे मसाले टाकले ते शिजवून घेऊया. पाणी देऊ, तर थोडासा पाणी टाकूया.
म्हणजे आपण जे मसाले टाकले ते पण शिजतील पूर्णपणे. एक पाच मिनिट एक पाव पाच मिनटं वाफेवर शिजवून घेऊया.
वाफवर शिजवून घेऊया.
थोडासा वरती पाणी टाकूया. तर मस्त आपली ग्रेव्ही तयारी झाल झालेलीच आहे मसाले वगैरे टाकून. तर आपण टाकणार आहोत गावठी कोंबडे दोन्ही पण. तर माणसे एकदा चेक करते म्हणजे घाण बिन वगैरे कुठे राहिले काय, पिसं विसं राहिली काय कोंबडीची कोंबडीची. तर कोंबड्या आपण टाकूया मस्तपैकी, गाठून घ्या पूर्णपणे, गाठून मारून घेऊया म्हणजे सगळ्याला मस्तपैकी मसाला लागायची कोंबड्या. आणि सर्वांचे फेवरेट लेग पीस ते शेवटला टाकले. तर दहा मिनटं मस्तपैकी दहा मिनटं मस्तपैकी वाफेवर शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर मग मीठ टाकू चवीनुसार.
वाफेवर
भांड्याचा थोडा प्रॉब्लेम झाला, याच्यामध्ये ॲडजस्ट नाही होत दोन्ही कोंबडे. तर आता मोठी लंगडी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. टाक याच्यामध्ये पलटी, याच्यामध्ये पूर्णपणे ॲडजस्ट झाला मस्तपैकी. तर असं आपण काढू शकतो. तर या भांड्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये आपण शिफ्ट केला आहे म्हणजे तर आता शिजवत ठेवू दहा मिनटं आणि त्याच्यानंतर आपण मीठ टाकू. तर मस्तपैकी उकाल आलेला आहे. तर आता मीठ टाकून घेऊया आणि या साईडला भात रेडी करत ठेवलेलाच आहे, तो चवीनुसार मीठ टाकूया. शिजला का चेक करता, शिजला का चेक करते माणसी.
शिजून द्या, शिजून द्या आणखी.
हां नॉर्मली शिजायला पाहिजे थोडासा. मितांश बँड वाजवतो इकडं. तर चवीनुसार मीठ, मस्त गावठी कोंबडा स्पेशल. तर मस्त की वाटण वगैरे टाकला आणि आपले गावठी कोंबडे झालेत रेडी. तर व्हिडिओ आवडले असेल, नक्की बघितले असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तोही नक्की करा. गावठी कोंबडे.